नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये राबविला जाणारा एक सुंदर उपक्रम तो म्हणजे आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार. या उपक्रमाचं यावर्षी पाचवं वर्ष. मित्रांनो, यावर्षी निवडल्या गेलेल्या ग्रंथाचे व त्यांच्या लेखकांचे नाव आज आम्ही तुमच्यासमोर घोषित करणार आहोत. मी आमच्या शाळेच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी पहिल्या पहिल्या पुरस्काराच्या मानकऱ्यांचे व ग्रंथाचे नाव घोषित करावे.
ग्रंथाचे नाव आबली. लेखकाचे नाव प्रमोद प्रकाश धायगुडे. मी या लेखकाचे व ग्रंथाचे मनपूर्वक अभिनंदन करते.
यानंतर मी सादर आमंत्रित करते आमच्या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी ह्याला.
ग्रंथाचे नाव गो बोळातले भूत. लेखकाचे नाव उत्तम सदाकाळ. मी या ग्रंथाचे व लेखकाचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
यानंतर मी आमच्या शाळेच्या उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांना सादर विनंती आमंत्रित करते.
ग्रंथाचे नाव झुणकी. याचे लेखक आहेत मोतीराम रूपसिंग राठोड. मी या ग्रंथाचे व लेखकाचे मनपूर्वक अभिनंदन करते.
यानंतर मी आमच्या शाळेच्या शिक्षण मंत्र्यांना सादर आमंत्रित करते की त्यांनी यावर्षी निवडल्या गेलेल्या लेखकाचे व त्यांच्या ग्रंथा ग्रंथाचे नाव घोषित करावे.
ग्रंथाचे नाव फुलताना. लेखकाचे नाव भरत पाटील. मी या ग्रंथाचे लेखक व ग्रंथाला हार्दिक अभिनंदन करतो.
यानंतर मी सादर आमंत्रित करते आमच्या शाळेच्या परिपाठ मंत्री ह्याला की त्यांनी यावर्षी निवडल्या गेलेल्या ग्रंथाचे व त्याच्या लेखकाचे नाव घोषित करावे.
ग्रंथाचे नाव ऑस्ट्रेलियातील सोन्याचा शोध. लेखिकेचे नाव उर्मिला राघवेंद्र चाकूरकर. मी या पुस्त या ग्रंथाचे व लेखिकाचे मनपूर्वक स्वागत करते.
यानंतर मी सादर आमंत्रित करते आमच्या शाळेच्या सांस्कृतिक मंत्र्यांना की त्यांनी लेखकाचे व त्यांच्या ग्रंथाचे नाव घोषित करावे.
ग्रंथाचे नाव बळीवंशाच्या संस्कारक्षम गोष्टी. लेखकाचे नाव सागर शिंगणे. मी या लेखकाचे व ग्रंथाचे मनपूर्वक अभिवन अभिनंदन करते.
यानंतर मी सादर आमंत्रित करते आमच्या शाळेच्या सूचना मंत्री यांना की त्यांनी लेखकाचे व ग्रंथाचे नाव घोषित करावे.
ग्रंथाचे नाव एकदा आपणच व्हावे मोर. लेखकाचे नाव मोहन काळे. ग्रंथाचे व लेखकाचे मी मनपूर्वक स्वागत करते.
मित्रांनो, हे होते या वर्षीच्या आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार या पुरस्काराचे मानकरी. आम्ही लवकरच यांना बोलवून त्यांचं सन्मान करणार आहोत. धन्यवाद.